Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आताची ब्रेकिंग न्यूज. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पारडी ताड गावातील एका 80 वर्षीय वृद्धाचा मृतदेह विहिरीत सापडला आहे. ऑक्टोबर 29 रोजी अचानक आभाळ दाटून मुसळधार पाऊस कोसळला. याच दरम्यान गावातील गोविंद झिंगराजी टोंचर हे इसम शेतातील विहिरीत पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांना मिळाली. घटनेची माहिती मिळताच मंगरुळपीर पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर शेळके यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथक, पिंजर शाखा यांना पाचारण करण्यात आलं. अतुल उमाळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि काही तासांच्या प्रयत्नांनंतर अखेर मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. यावेळी नायब तहसीलदार रवींद्र राठोड, पोलीस कर्मचारी थोरात, कॉन्स्टेबल उमेश ठाकरे, तलाठी गाडे, पोलीस पाटील राजेश ठाकरे, शंकर वाघमारे तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला असून अचानक झालेल्या पावसामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वाशिम प्रतिनिधी किशन काळे, महाराष्ट्र सुपर.
Audio Jungle.